नमस्कार, Shree Samarth Recipesमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत शिल्लक राहिलेल्या इडलीपासनं मसाला इडली. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मसाला इडली बनवण्यासाठी लागणारं साहित्य: शिल्लक राहिलेली इडली, टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, तेल, जिरी मोहरी, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, हळद व चवीप्रमाणे मीठ. माझी इडली शिल्लक राहिलेली आहे. ही इडली शिळी झालेली आहे. आता आपल्याला ही इडली छान अशी तोडून घ्यायची. इडलीचे असे तुकडे न करता तुम्ही आखी इडली सुद्धा वापरू शकता. चला तर मग फोडणीची तयारी करूया. मला इथं साधारण 4 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. इथं तुम्ही तेलाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. तेल आपल्याला छान असं कडकडीत गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला जिरी मोहरी घालून घ्यायची आहे. इथं मी अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं घालून घेतलेला आहे. किती वेळ झाला चालूच आहे व्हिडिओ. इथं आपली मोहरी छान अशी तडतडून झालेली आहे. आता आपल्याला यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला हलकासा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथं आपला कांदा हलकासा ब्राऊन झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आहे. टोमॅटो पटकन शिजण्यासाठी आपल्याला इथं मीठ टाकून घ्यायचं आहे. इथे आपल्याला टोमॅटो छान असा परतून घ्यायचा आहे. इथे आपला टोमॅटो छान असा परतून झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर आपल्याला यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला. इथं तुम्ही तिखटाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. इथं आपले सर्व मसाले छान असे फ्राय झालेले आहेत. आता आपल्याला यामध्ये इडली घालून घ्यायची आहे. इडली घातल्यानंतर हलक्या हाताने इडली घातल्यानंतर आपल्याला इडली छान अशी मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे.
आता आपण इथं मीठ घालणार नाही, कारण आपण टोमॅटो परतत असताना मीठ घातलेलं आहे आणि इडलीच्या पिठामध्ये सुद्धा आपण मीठ घातलेलं आहे. आता आपण इथं थोडासा पाण्याचा शिंतोडा देणार आहोत आणि इडली एक 5 मिनिटासाठी झाकून ठेवणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता आपली छान अशी मसाला इडली खाण्यासाठी तयार झालेली आहे. इथं मी इडलीला थोडंसं हलवून घेतलेलं आहे. तुमची जर इडली जास्त वाळलेली असेल तर तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता, नाहीतर पाण्याची गरज नाही. आता आपण ही इडली एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता आपली छान अशी मऊसूद मसाला इडली खाण्यासाठी तयार झालेली आहे.